कोणते हो नेते तुम्ही? कोणत्या कामाचे भडवे हो तुम्ही? माझं तो आतापर्यंत एक रुपया नाही दिला अजून. आजही तर परिस्थिती निर्माण झाली आमची. जगू तर आम्ही कसं जगू?
अमरावतीच्या चांदूर बाजार तालुक्यात सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेती पिकांसह गोरगरीब कुटुंबांचं मोठ्या प्रमाणात घरांचं नुकसान झालंय. अनेकांचे धान्य, कपडे, संसार उपयोगी वस्तू पाण्याने वाहून गेल्यात. प्रशासनाच्या काही अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामे केले असले तर प्रत्यक्षात कुणीही ठोस मदत अद्यापही या नुकसानग्रस्त कुटुंबांना दिली नाही. त्यामुळे नुकसानग्रस्त कुटुंबाचे हाल आणखीन वाढलेत. माधान इथं पुन्हा पुराच्या पाण्यामुळे गोरगरीब कुटुंबांचं आयुष्य उद्ध्वस्त झालंय. ज्यांच्याकडे दोन वेळच्या जेवणासाठी आधार नव्हता, त्यांचा संसार पुरात वाहून गेलाय. पाहणी झाली, पंचनामे झाले, पण मदतीचा हात कुणी पुढे केला नाही. मग या मतदारसंघातील लोकप्रतिनिधी, पुढारी करतात तरी काय, असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. या गोरगरीब कुटुंबांना मदतीचा हात कोण देणार, हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
आमच्या या गावामध्ये पाणी झालं भरपूर, लोकांचं नुकसान झालं. घरामध्ये ज्यांचे धान्य वगैरे एवढं कंबर एवढं पाणी प्रत्येक घरामध्ये गेलं. सर्वांना हे काय जीवन जगले त्यावेळेस आमचं आम्हाला माहीत. आम्ही साईडला कोणते काय आमच्या घरातलं कोणतीही वस्तू अशी राहिली नाही. ठिकठिकाणी धान्य गेलं, तांदूळ गेले, गहू गेले, काय खाणार आम्ही? आणि नंतर आम्हाला खासदार आमदार आमच्या इथे येतात, पाहणी करतात, मार गाड्या आमच्या इथं येतात, प्रशासन येतात, पाहून जातात, याद्या करतात, लिहितात, कागदावर नाव लिहितात. आतापर्यंत दिलं का आम्हाला निधी कोणता त्यांनी? काहीच निधी आम्हाला भेटला नाही आजपर्यंत. फक्त हे थोतर माटर सांगता तुम्ही, कागद हा उद्या मिळेल, परवा मिळेल. कोणते हो नेते तुम्ही? कोणत्या कामाचे भडवे हो तुम्ही? माझं तो आतापर्यंत एक रुपया नाही दिला अजून. आजही तर परिस्थिती निर्माण झाली आमची. जगू तर आम्ही कसं जगू? हा, आमच्या घरामध्ये धान्य नाही, काही नाही. आज परिस्थिती झाली, वाहून गेलं धान्य येते, काय खाणार? अरे 2 रुपये तर द्या तुम्ही. 2 रुपये नाही आतापर्यंत. फक्त मग कागद घेता, नेता, पाहिले, पंचनामे करता आणि जाता. हा, कशाला आम्हाला हे करून राहिले तुम्ही? काहीतरी आम्हाला न्याय द्यायला पाहिजे. आता भडवे आहोत म्हटलं, येता तुम्ही, तुम्हाला सांगतो.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.